अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्री सद्गुरु महाराज की जय। भागलपूर गावं दीक्षाभूमी ठावं, भागलपूर गावं दीक्षाभूमी ठावं, महर्षी मेंही नावं सद्गुरुवर, महर्षी मेंही नावं सद्गुरुवर. एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा. लक्ष 84चा चुकविला, लक्ष 84चा चुकविला. एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा. बिंदु ध्यान विधी नाद ध्यान विधी, बिंदु ध्यान विधी नाद ध्यान विधी, सरल सरल जगी प्रचारिला, सरल सरल जगी प्रचारिला. एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा.
उद्धवदास म्हणे गुरु हरिनंदनासी, उद्धवदास म्हणे गुरु हरिनंदनासी, कृपा केली मज तुझ सवे नेला, कृपा केली मज तुझ सवे नेला, एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा, लक्ष 84चा चुकविला, लक्ष 84चा चुकविला, एक एक योनी कोटी कोटी फेरा, एक एक योनी कोटी कोटी फेरा. या पदावलीचा भावार्थ. श्री क्षेत्र भागलपूर ही पुण्यभूमी असलेल्या पवित्र अशा गावामध्ये असलेले महर्षी मेही परमहंसजी महाराज आश्रम ही माझी दीक्षाभूमी असून येथे समाधिस्थ झालेले माझे परमाराध्य सद्गुरू यांचे नाव महर्षी मेही महाराज आहे. माझ्या सद्गुरूंची दीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या आज्ञेनुसार वागल्याने मानव जन्माच्या व्यतिरिक्त जीवाला लक्ष 84 योनीच्या चक्रातून सुटका मिळणारच, कारण या एका एका योनीचा कोटी कोटी फेरा असतो. अशा चक्रातून सुटका होण्यासाठी <clears throat> परमाराध्य सद्गुरू वचनांचं पालन करणे आवश्यक असतं. त्यासाठी सद्गुरू सांगतात की बिंदू ध्यान विधी नाद ध्यान विधी सरल सरल जगी प्रचारिला. त्यासाठी बिंदू ध्यान आणि नाद ध्यान या साधना करून प्रत्येक जीवाने आपले कल्याण करून घ्यावे. या साधना सद्गुरू महाराजांनी अगदी सरळ सरळ मार्गाने आणि सोप्या पद्धतीने कशा करता येतील याचा जगभर प्रचार केला आहे. बिंदू ध्यान विधी नाद ध्यान विधी सरळ सरळ जगी प्रचारिला. <clears throat> आणि म्हणून हा उद्धवदास, उद्धवदास म्हणे गुरु हरिनंदनासी, कृपा केली मज तुझ सवे नेला. म्हणून हा उद्धवदास आपले दीक्षागुरु पूज्य हरिनंदन महाराजांना म्हणतात की हे गुरुदेव, आपण मला आपल्या सोबत घेऊन माझ्यावर फार मोठी कृपा केली आहे, त्याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो. श्री सद्गुरु महाराज की जय.